नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांसाठी आजची मोठी बातमी, मोठी खुशखबर जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे PPO निसंशयपणे पेन्शनधारकांसाठी सर्वात महत्त्वाचे दस्तावेज आहे. पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे PPO ची हार्ड कॉपी खराब, विकृत किंवा हरवल्यामुळे पेन्शनधारकांना अडचणीचा सामना करावा लागतो. विशेषतः पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर पेन्शन पेमेंट ऑर्डर PPO न मिळाल्याने कौटुंबिक पेन्शन सुरू होण्यास विलंब होतो आणि कौटुंबिक पेन्शनधारकांना प्रचंड त्रास होतो. वरील अडचणी लक्षात घेऊन राज्य सरकारने भारत सरकारच्या डिजीलॉकर सेवा वापरण्याचा निर्णय घेतला आहे. डिजीलॉकरवर पेन्शन पेमेंट. नंबर 1, डिजीलॉकरवर पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे PPO साठवण्यासाठी आणि पुनर्प्राप्त करण्यासाठी राज्य सरकारची एकात्मिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली म्हणजे IFMS Bharat सरकारच्या डिजीलॉकर पोर्टलशी समाकलित केली जाईल. डिजीलॉकर खाते तयार करण्याची आणि PPO पाहण्याची, डाउनलोड करण्याची तपशीलवार प्रक्रिया पुढीलप्रमाणे दिली आहे. ही सुविधा खालीलप्रमाणे टप्प्याटप्प्याने सर्व पेन्शनधारक, कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना उपलब्ध करून दिली जाईल. पहिला टप्पा काय आहे पहा मित्रांनो. ई पेन्शन पोर्टलद्वारे जारी केलेले पेन्शन पेमेंट ऑर्डर EPPO 1 जुलै 2025 पासून डिजीलॉकर उपलब्ध केले जातील. दुसरा टप्पा काय आहे पहा. पेन्शन संचालनालय उत्तर प्रदेश आणि विभागीय अतिरिक्त संचालक, सहसंचालक ट्रेझरी आणि पेन्शन यांनी जारी केलेले मॅन्युअल पेन्शन पेमेंट ऑर्डर डिजीलॉकरमध्ये पेन्शन पडताळणी अहवाल म्हणून उपलब्ध असतील. उक्त पेन्शन पडताळणी अहवालचे स्वरूप परिशिष्ट 2 येथे आहे. सर्व मुख्य वरिष्ठ कोषागार अधिकाऱ्यांना कोषागारात उपलब्ध मॅन्युअली जारी केलेल्या पेन्शन पेमेंट ऑर्डरच्या आधारे वरील फॉर्मेटमध्ये डेटाबेस तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मॅन्युअली जारी केलेले पेन्शन पेमेंट ऑर्डर 1/12/2025 पासून डिजीलॉकरवर उपलब्ध करून देण्याचे लक्ष्य आहे. तिसरा टप्पा काय आहे मित्रांनो? निवृत्ती वेतन संचालनालय, विभागीय अतिरिक्त संचालक, सहसंचालक पेन्शन कार्यालयाव्यतिरिक्त इतर प्राधिकरणांनी जारी केलेले पेन्शन पेमेंट ऑर्डर जे कोषागाराद्वारे भरले जात आहेत ते देखील डिजीलॉकरवर उपलब्ध करून दिले जातील. त्या संदर्भात स्वतंत्र आदेश जारी केले जातील. डिजीलॉकर सोबत माहिती शेअर करण्यापूर्वी पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे PPO मधील माहिती अपडेट करण्यासाठी मुख्य वरिष्ठ कोषागार अधिकारी आवश्यकतेनुसार विशेष मोहीम आणि शिबिरे आयोजित करतील.
पेन्शनधारकांच्या नोंदी अद्ययावत करणे. कोषागाराच्या नोंदीमध्ये सध्या उपलब्ध असलेले निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांची संयुक्त छायाचित्रे अस्वच्छ असल्यास किंवा उपलब्ध नसल्यास कोषागारे विशेष मोहीम आणि शिबिरांमध्ये निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांची नवीनतम संयुक्त छायाचित्रे मिळवतील आणि अद्यतनित करतील. डिजीलॉकरवर पुढे पाठवण्यासाठी संबंधित कोषागार अधिकारी IFMS मध्ये अपडेट केलेले फोटो अपलोड केला जाईल. रेकॉर्ड अपडेटसाठी विशेष मोहीम. मित्रांनो, एप्रिल 2025 नंतर सर्व कोषागारामध्ये पेन्शनधारकांच्या नोंदी अद्ययावत करण्याची विशेष मोहीम सुरू केली जाईल. कोषागार संचालनालय उत्तर प्रदेश कोषागार अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करून मंत्रालयाकडून तपशीलवार वेळापत्रक तयार केले जाईल आणि त्यांचा व्यापक प्रसार केला जाईल. PPO download करण्याची प्रक्रिया काय आहे पहा मित्रांनो. निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या त्यांच्या मोबाईल फोन, संगणक, लॅपटॉपमध्ये डिजीलॉकर अप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल. निवृत्तीवेतनधारकांचे आधीच डिजीलॉकर खाते तयार केले असल्यास त्याने किंवा तिने साइन इन पर्यायावर क्लिक केले पाहिजे, अन्यथा खाते तयार करा पर्यायावर क्लिक करा. खाते तयार करा या पर्यायावर क्लिक केल्यावर पूर्ण नाव आधारनुसार, जन्मतारीख आधारनुसार, लिंग, मोबाईल क्रमांक, ईमेल ID पर्यायी हा आधार क्रमांक आणि पॅन यासारखी माहिती असलेली एक नवीन स्क्रीन उपलब्ध होईल आणि 6 अंकी सुरक्षा पिन सेट करा. डिजीलॉकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करताना ग्राहकाला प्रत्येक वेळी हा 6 अंकी सुरक्षा पिन आवश्यक असेल. पेन्शनधारकाने सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर त्याला आधार पडताळणीसाठी एक OTP मिळेल. एकदा OTP पडताळणी पूर्ण झाल्यानंतर वापरकर्त्याला डिजीलॉकरच्या होम पेजवर रिडायरेक्ट केले जाईल. निवृत्तीवेतनधारकांचे आधीपासूनच डिजीलॉकर खाते असल्यास त्याने किंवा तिने साइन इन पर्यायावर क्लिक करावे आणि साइन करण्यासाठी मोबाईल नंबर, वापरकर्त्याचं नाव आणि 6 अंकी सुरक्षा पिन वापरावा. योग्य युजर ID आणि सिक्युरिटी पिन प्रदान केल्यानंतर निवृत्तीवेतनधारकाला डिजीलॉकर खात्याशी लिंक केलेल्या त्याच्या किंवा तिच्या मोबाईल नंबरवर एक OTP प्राप्त होईल. एकदा OTP पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकाला डिजीलॉकरच्या होम पेजवर रिडायरेक्ट केले जाईल. डिजीलॉकरच्या मुखपृष्ठावर निवृत्तीवेतनधारक आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना उत्तर प्रदेश राज्यावर क्लिक करावे लागेल. पेन्शनधारक उत्तर प्रदेश राज्य आयकॉनवर क्लिक करतो तेव्हा डिजीलॉकर अंतर्गत उपलब्ध असलेल्या राज्यातील सर्व सुविधा प्रसिद्ध होतील. पेन्शनधारकाला इलेक्ट्रॉनिक पेन्शन पेमेंट ऑर्डर पर्याय आयकॉन निवडावे लागेल. निवृत्तीवेतनधारकाला ट्रेजरी निवडण्यासाठी स्क्रीन दिली जाईल.
ट्रेजरी निवडल्यानंतर रोखापाल त्यांचा GRD क्रमांक प्रविष्ट करेल, जे त्याला तिजोरीने दिले आहे ते प्रविष्ट करावे लागेल. निवृत्तीवेतनधारकाला त्याचा किंवा तिचा GRD क्रमांक अद्यतनित करण्याची आवश्यकता असल्यास, माहिती नसल्यास तो koshvani.up.nic.in वर लॉग इन करू शकतो आणि त्याचा GRD क्रमांक प्रविष्ट करू शकतो. ते मिळवू शकता किंवा कोषागाराशी संपर्क साधू शकता आणि GRD क्रमांक मिळवू शकता. प्रवाशांनी दिलेली माहिती जुळल्यास इलेक्ट्रॉनिक्स PPO स्क्रीनवर दिसेल. त्यानंतर पेन्शनधारक स्क्रीनवर उपलब्ध असलेला EPPO download करू शकतो आणि त्याची प्रिंटआउट घेऊ शकतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.